नमस्कार, मी दुर्वा दळवी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते लोकमतच्या फेसबुक लाईव्ह मध्ये. आपण पाहिलं थोड्याच वेळापूर्वी कोल्हापूरमध्ये वनताराची टीम आलेली होती आणि त्यानंतर महास्वामींची भेट आहे वनताराच्या टीमने घेतली. या बैठकीत नेमकं काय घडलं, कारण दुसऱ्यांदा कोल्हापूरमध्ये वनताराची टीम आलेली होती आणि या बैठकीमध्ये महा-, महादेवी हत्तीण कोल्हापूरमध्ये परत येणार का याविषयी चर्चा झाली. आपल्यासोबत या संपूर्ण लढ्याला ज्यांनी नेतृत्व दिले ते राजू शेट्टी आपल्यासोबत आहेत. साहेब, काय सांगाल, काय नेमकं बैठकीमध्ये घडलेलं आहे? महादेवी हत्तीण कोल्हापूरच्या नांदणी मठात परत कधी येणार आहे?
उद्याच राज्याचे विधी विभागाचे अधिकारी, नांदणी मठाचे वकील आणि वनताराचे वकील हे एकत्रित बसणार आहेत आणि त्यांच्यातून एक संयुक्त ड्राफ्ट तयार होईल की जो पुनर्विचार याचिकेच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टासमोर जाईल आणि सुप्रीम कोर्टापुढं ही मागणी केली केली जाईल की ज्या उद्देशानं सुप्रीम कोर्टानं माधुरीला वनतारामध्ये पाठवलेलं होतं ते सा ते सारे उपचार नांदणी मठाच्या जागेमध्ये वनतारा उभा करेल, म्हणजे त्या सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करेल, तज्ञ तज्ञांची नियुक्ती करेल. आणि त्यामुळं कोर्टाचा जो उद्देश होता की माधुरीवर उपचार झाले पाहिजेत तो साध्य होतोय आणि त्यामुळं माधुरीला नांदणीला पाठवायला परवानगी द्यावी अशा प्रकारचं ते याचिकेचा स्वरूप असेल. आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं मालकी हक्क पुन्हा माधुरीचा नांदणी मठाकडे मिळेल आणि कोल्हापूरची आमची माधुरी कोल्हापूरच्या च्या भूमीमध्ये परत येईल यासाठी युद्ध पातळीवर प्रयत्न करण्याचा असा निर्णय घेतला. म्हणून उद्याच्या उद्या ती बैठक बोलावली आहे.
नक्कीच, मात्र याचबरोबर ही पहिलीच अशी केस असेल की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, त्या निर्णयानंतर एवढा मोठा जनसागर आहे जो या भा-, भावना आहेत ज्या लोकांच्या दिसून आल्या आणि त्यानंतर पुन्हा एकदा वनताराची टीम कोल्हापूरमध्ये आली. राज्य सरकारने तुम्हाला बैठकीसाठी बोलवलं, सकारात्मक निर्णय देखील झाला. मात्र कोल्हापूरकरांना आता आशा आहे की नेमकी महादेवी कोल्हापूरच्या नांदणी मठात कधी येणार आहे?
सुप्रीम कोर्ट मध्ये याचिका दाखल झाल्यानंतर द्रुतगतीनं त्याची सुनावणी झाल्यानंतर शेवटी सुप्रीम कोर्टाचा अवमान कुणीच करू शकत नाही. आम्हाला सुद्धा पटत माहिती होतं, पटत होतं की आमच्यावर अन्याय झालेला आहे, आमची माधुरी हिरावून घेतली जाते, पण सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे म्हटल्यानंतर आम्हाला तिची विदाई करावी लागली. त्याच पद्धतीनं पुन्हा सुप्रीम कोर्टाला आम्ही पटवून देऊ की या ठिकाणी नांदणीमध्ये चांगल्या पद्धतीचे उपचार वनताराच्या तज्ज्ञांच्या मदतीनं आम्ही करणार आहोत. त्यामुळे सुप्रीम कोर्टाला हरकत घ्यायचं काही कारणच नाही.
नक्कीच. आजपर्यंत साहेब तुम्ही अनेक आंदोलनं केली, मात्र कोल्हापूरच्या महादेवीचं हे आंदोलन आहे फक्त कोल्हापूरपुरतं मर्यादित राहिलं नाही, तर कोल्हापूरसह इतर जिल्हे असतील, राज्यासह देशभर आणि जगभरातून अनेक व्हिडिओ आले ह्याच्यासाठी की आमची महादेवी आम्हाला परत द्या म्हणून. ह्या संपूर्ण लढ्याचा आज जे आपण बघतोय की ज्या पद्धतीने वनताराची टीम कोल्हापूरमध्ये आली आणि आता चर्चा करते, सकारात्मक निर्णय कुठेतरी होतोय महादेवीसाठी. पहिल्या दिवसापासूनच तुम्हाला ह्याची आशा होती का की महादेवी पुन्हा कोल्हापूरमध्ये येईल? कारण की लोकांनी खूप जास्त आक्रमक होऊन त्यावेळेला आक्रोश देखील केला, अश्रूंचे बांध अजूनही सुरू आहेत नांदणी गावामध्ये. या संपूर्ण लढ्याकडे कसं बघताय?
निश्चितच त्याचं मोठं समाधान आहे. त्याचं कारण महादेवीनं जात असताना गाळलेले अश्रू असतील किंवा महादेवी जिला आम्ही माधुरी प्रेमानं म्हणतो, ती माधुरीचे लहान मुलांचे असणारे जिव्हाळ्याचे संबंध, तिथल्या भाविकांचे असणारे जिव्हाळ्याचे संबंध. जिंकली माधुरी, लक्षात ठेवा, जिंकलं कोणी नाही, जिंकली माधुरी. आणि माधुरीचं प्रेम, एक माधुरी काय करू शकते, व्यवस्थेला कशी वाकवू शकते, याचं सगळ्यात उत्तम उदाहरण म्हणजे आमची ही माधुरी आहे. देशातूनच नव्हे तर जगभरातून तिला पाठिंबा मिळाला, अजूनही मिळतो आहे. म्हणजे आणि आम्ही त्याच्यामध्ये भाग घेतला याचं कारण एकदा टक्कर द्यायची म्हटलं तर एकतर डोकं फुटलं पाहिजे, नाहीतर भिंत पडली पाहिजे, ही आमची नेहमीची स्टाईल आहे. त्यामुळं बऱ्याच वेळा भिंतच पडते, डोकं काही फुटत नाही.
नक्कीच. मात्र आजचा जो निर्णय आहे तो महादेवी जिंकली असं तुम्ही म्हणताय, मात्र ह्याच महादेवीमुळे अनेक मठातील जे हत्ती आहेत त्यांच्यावरती देखील जे तक्रार होती, याचिका दाखल केलेल्या होत्या, त्या थांबवल्याचा प्रकार झालाय, त्यासाठी देखील लढा देणार आहात का तुम्ही?
आम्ही त्यांना निक्षून सांगितलेलं आहे की जी सुविधा नांदणी मठामध्ये होणार आहे तिथं काही काळाकरता बाकीच्या मठ मंदिरातल्या हत्ती जर का त्यांना उपचाराची गरज बसली तर आम्ही त्या सुविधा इथं आम्ही त्यांना पुरवणार, त्या हत्तींना बरं करणार आणि त्या त्या मंदिराच्या कडे सोपवणार. त्यामुळं आता कुठल्याही मंदिराच्या हत्तीकडं वाकड्या डोळ्यानं बघायचं नाही, असं कडक शब्दात त्यांना आम्ही सांगितलेलं आहे.
हा संपूर्ण लढा आहे गेल्या सोमवारी चालू झाला हा लढा, म्हणजे ज्यावेळेला महादेवी गेली त्यापासून तुम्ही लढताय, तुमच्याबरोबर अनेक जण जोडले गेले. ह्या संपूर्ण लढ्याबाबत एका वाक्यात काय सांगाल?
कोल्हापूरकर नेहमी जिंकतात, ह्याही वेळा जिंकले.
नक्कीच कोल्हापूरकर नेहमी जिंकतात, यावेळी देखील जिंकले, कारण की कोल्हापूरच नाही तर सांगली असेल, सातारा असेल, राज्यभरातून अनेक जणांनी आहेत महादेवीसाठी हा लढा उभा केला आणि त्यासाठीच लढले देखील, आणि त्यामुळेच आज पुन्हा एकदा कोल्हापूरकर जिंकले याची प्रचिती आली आहे. वनताराची टीम कोल्हापूरमध्ये आली आणि कोल्हापूरमध्ये येऊन त्यांनी सांगितलं की कोल्हापूरमध्ये वनताराचं केंद्र, पुनर्वसन केंद्र उभारलं उभारलं जाईल आणि त्यामध्ये महादेवीची काळजी घेण्यात येईल आणि लवकरच कोल्हापूरमध्ये पुन्हा एकदा महादेवी येईल आणि त्याच दिवसाची आता कोल्हापूरकरांना प्रतीक्षा आहे. याबरोबरच मी येथेच थांबते. लोकमतसाठी कोल्हापूरहून दुर्वा दळवी. धन्यवाद.